नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मोठी बातमी, मोठा धमाका. भारताने घेतला कठोर निर्णय आणि पाकिस्तानला बसला जबरदस्त झटका. पहलगाममध्ये दहशतवाद्याने केलेल्या भ्याड हल्ल्यात सव्वीस निष्पाप जणांचा मृत्यू झाला आणि भारत सरकारने घेतला ऐतिहासिक निर्णय. भारत सरकारने घेतलेले प्रमुख निर्णय चला तर आपण बघूया. सिंधू जल करार स्थगित, दुसरं सीमा व्यापार आणि वाहतूक बंद, तिसरा व्हिसा रद्द आणि प्रवेशी बंदी आणि चौथा पाकिस्तानी मत्सुद्दे निष्कासित आणि पाचवा उच्च योग्य कर्मचाऱ्यांची कपात आणि सहावा आंतरराष्ट्रीय पातळीवर मोहीम. भारताच्या या निर्णयाने पाकिस्तानमध्ये खळबळ माजली. पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी थेट भारताला धमकी दिली आहे. शाहबाज शरीफ म्हणतात, पाकिस्तान कोणत्याही धाडसाला उत्तर देण्यासाठी सज्ज आहे. शांतता हवी आहे, पण अखंडतेवर कोणतेही तडजोड होणार नाही. सिंधू नदीचं पाणी थांबलं तर पाकिस्तानची शेती संकटात येणार, उद्योगधंदे ठप होणार आणि त्यामुळेच पाकिस्तानचा संताप सातव्या आसमानी गेला आहे. पण भारत आता शांत राहणार नाही. दहशतवाद्यांना आणि त्यांच्या पाठीशी उभ्या असलेल्या शक्तींना ठोस उत्तर देण्याची वेळ आली आहे. भारत शांततेचा चाहता आहे, पण जर कोणी शांततेचा धोरणाचा गैरफायदा घेत असेल तर त्यांना जबरदस्त उत्तर देण्याची तयारी भारताने पूर्ण केली आहे. पाणी कुठं वळवायचं, कुणाला द्यायचं नाही, हा निर्णय भारताचा आहे आणि भारत आपल्या निर्णयावर ठाम आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.